मित्रांनो कोकणातील नामांकित शक्तीवाले साई राजेश दादा निकम आपल्यासोबत आहे आणि मी यांना पहिल्यांदा भेटतोय दादा आमच्या कोकणातील युट्युबर्स आयोजित शक्ती धोरा याबद्दल तुम्ही काय सांगाल ऍक्च्युली पहिल्यांदा सर्वप्रथम कोकणातील युट्युबर्स या माझ्या मित्रांनी जो हातचा उपक्रम राबवलेला आहे आणि खास करून पहिल्यांदा त्यांचे आभार एवढ्यासाठी मागेल की आजचा हा शो सर्वांच्या अथक अधक प्रयोश झालेला आहे हॅलो हॅलो या ठिकाणी पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम काय मापसं परीक्षकांच्या शाही रागिरागी करता दुसऱ्या फैलीचा शाहिरी मानकता मुद्रा मानवता मुजरा माधा मुद्रा आज आयोजकांनी जी मला वीस मिनिटं दिलेली आहेत तुमचे मनापासून आभार मानतो मला वीस मिनटं खूप झाली यांची हवा काढायला शिया हां यांची हवा काढायला मला दहाच पाहिजे होती तुम्ही दहा वाढवून दिली तुमचे आभार म्हणतो आणि म्हणून बघा मित्रांनो बऱ्या घरचा पोकळ वासा वारा येतोय भसा बसा जीवनबुआ लांजात गेलं की रातभर घसत बसा बघत अरे मेरव भारी करणार हे अशा जर वाऱ्या केल्यावर ना तुम्हाला सिंगल वारीला म्हणून बोलवायचं नाही शब्द आहे माझा बोवा बघा तुम्ही अरे मेऱ्या नावाप्रमाणे तरी वारी करायची रे आणि राहिला विषय मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात म्हणजे मेर्यानो काय गावाला काय रे अरे काय इथं कोंबडा हरवा आलो काय मुंबईत तुम्हाला काय खतलं व्हायची ती गावाला खतलं तोडा सकाळी बाप्पा तो। अरे मेल बारी करणार अरे तो बुवा तुमच्या नादात गांगारला कांगारला हो बघा ना सुरबुदूर झाला बुवा सुदूर बुधूर सारखा मरताय आपल्या पाणी बिताय तो। अरे तोवा चोंगामधून अरे मेलाच बारी करणार बुवा वाद्यास गावलास आणि फटकी आली तुझ्यावर वसाड्या आणि म्हणून बघा वीस मिनिटात तुमचं निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत आहे ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटत लोक चिचो दोन बारी बघायला आले वा या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केलेत पण तुम्हाला त्याचं मोल नाही पण मित्रांनो शपथ येतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून जाणार आणि म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय क्षिसालय शक्तीवाले शाहीर संतोष मालकर फॅन विकारे गोटणे राजापूर झिमन बुवाला खत लावून टाका शाप रुपयाचा फुलता एकशेचा परिदोषिकोरू चोरून पाहत फरम आलेली आहे चिंटू दादा नागरेकर दोनशे एक रुपयाचा परिदृ करत आहे आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि बुवाला पण थोडासा जाता जाता देतो बघा कसा तो गोवा थोडासा पैसा माझा घ्या तुम्हाला चांगला वाटेल आणि म्हणून बिनबुडाचं बोलणं मला चिमन बोवा तुमचं पटणार नाही अहो बिनबुडाच बोलणं चिमन बोवा मला पटना पटणार नाही मग तुमचं पाहून झाले ल या बोवासिकांच्या बँकेत कधी वटणार अहो तुमचा बाहून झालेला चेक ओ बुवा अरे अला मेराव गरबाड वशाबाद तुमचा बाहून झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वटणार

म्हणू म्हणतोय ते समंगडी सांगताय ते सांगताय रावणाला अरे रणभूमीवर युद्ध चालू आहे रावणाची सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव कुम कर्म याला वर्षाच्या बारा महिन्यात ना सहा महिने झोपून असतो रणभूमीवरती युद्ध चालू आहे शत्रू अंगावरती चाल करून आलाय हा झोपलाय अरे त्याला जाऊ उठ वा विषय कसा आहे बघा तुम्ही खाली आता वाकून नका बघू तुम्हाला वांगा देतो तुम्हा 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 वांगा घ्या तुम्हाला पारवा पड तुम्हाला वांगा देतो काला वांगा खेडवाल्याचा काला वांगा कसा लांजात घेऊन जाऊ द्या आणि म्हणून अरे नाही का तू ये जाऊन ते सका

आरे पालो, मला वाटलं होतं मला वाटलं होतं की थोडीस तोड द्या आणि तुम्हाला परवा पर बोललो की थोडीशी हसून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बुवा पाच तारखेला अभ्यास करून या हा पेपर सुटायला तुम्हाला सोपन नाही पण बो तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी की चाळीस पण मार्ग मग तुम्हाला कारण <laughs> कारण तुमची सध्या बोवा तुमची सध्या एक्सपायरी डेट बो संपत आलेली आहे लिहून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय गोवन सी गवळे हा हा की तुम्हा रेसिवा चमचम छम ये हे झुना तुझा कसा खुलकुला वाजवता बाबा तो दाखवतो एवढ्या शेजारी बसलो होतो की तर बाजूला पण तुमच्या तोंडात तुम्ही रेड्यासारखं काहीचवू शकतो ना बुवा एक शब्द पण तुमचा बुवा समजत नव्हता मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांगा आपले ते बाबू आणि लोकांचं कारता नको शिमंतशी बारी तुम्हाला आवडली का खरं सांगा अगदी आणि वाचोला जामीन ठेवून सांगा अरेला म्हणून बघा रवणीची काठी कशी आहे बघा नितीन दादा गोरिवले शाही युट्यूबा सावितचे नवीन शिष्य आहेत दादांच्या माध्यमातून दर्शक गृफ आहे बरे दर्शक बघा अरे माशा रुद्रयात कान्हा कान्हा अरे माशा रुदयात मी जपते तुला तू रे अरे सोडूनी जाऊ परवा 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 कधी माऊली परवा बुवा शेवटचा विषय दुसऱ्याचा भागाचा दुसऱ्याचा अरे मेऱ्या रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू अभियास की मेळा पिसाय मी बाईची बाजू म्हणतोय एक बुवा म्हणतो राजेश कुत्रा अरे मेडा तूच कुत्रा तूच तू हुकणारा गल्ली बोलायकडे फिरणारा तूच कुत्रा बुवा पर परवा कुत्रा तुम्ही परवा कुत्र्याचा विषय घ्यायचा कसा तुम्ही कुत्री बोली तुम्हाला कुत्री अधिकार कुत्रा मला बोलायचा आहे

कुस्त्या मारी घेऊ नका तुमच्या वाराती बोवा दारू संपलेली आहे आता वाराती दारू कुठे गेली ना वाराती दारू नक्की गेली तरी कुठं याचा पहिला वाटा बोवा मला प्रश्न पडलाय हां तयारी नाही बोवा तयारी इथून पुढे बोवा आपली झोली झोरातच होणार आहे तयारी नाही हां असा भेटपाट करायला येणार नका बोवा सोबत मान टाकणार म्हणून बघा पुढचा विषय आणि बोवांचं ते जो विषय होता बोवांचा जो प्रश्न जो प्रश्न आहे मला तो निश्चित बुवा तुम तुमचा आणि माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित प्रयत्न करेल बोवानी शेवटचा विषय पर का बरं बघा परवाच्या बारीक पण पर बोवानी हाच विषय काय आम्ही बोली परवाच्या बारीक बोरी मिळा बोवानी हात हेच प्रश्नच गायलं काय ना म्हणून बघा आईश्कार म्हणून बघा बुवा बुवा म्हणतात उठा भाजीराव म्हणतात बघा काय म्हणतोय अरे कशाला मारतो गाड्या तू अरे कशाला मारतो गाड्या तू मिशी बर पैता अरे कशाला मारतो गाड्या तू तुझ्या विशिवता मग दौलं नाव तू सर तूलं नावलं नाव

किंवा लोकांनी तुमचा अंदाज ओळखलेला आहे आज तुमचा अंदाज तुमचं पाणी लोकांनी झोपलेलं आहे आणि म्हणून सांगतो शिवन बुवा माझे चांगले मित्र आहात तुम्ही माझे चांगले मित्र आहात अजून सांगतो बुवा ईश्वराची देण आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बुवा जपा जपाल बुवा तर हा नाही तर शाप जपाल बुवा आणि म्हणून बक्षीस आलेलं आहे महाराजांचा मावळा तुषारदा शिंदे दादाच्या मत दोनशे एक रुपयाचा आहे आणि म्हणून चोरी चोरी पाहतात ही फर्मिश घेतो आणि बारी ठिकाणी संबोध म्हणायचं आहे काय बघा God. My darling, my dear, my love, परतो त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि बोवा कायम तुमची शाही देवेंद्र शिमन आणि शाही राजेश निकम ही मैत्री बोवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी टिकून तिकडून राऊत ईश्वरची प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो